आणि म्हणून आरोग्याचे जे पॅरामीटर आहेत ते आयुर्वेदाचे जे पॅरामीटर आहेत हे भारतातल्या एक दिवसाच्या बाळापासून शंभर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला प्रत्येकाला लागू आहे. आणि त्यातलं पहिलं पॅरामीटर आहे की दोन वेळा तुम्हाला सपाटून खवळून भूक लागली पाहिजे. दुसरं पॅरामीटर आहे तुम्हाला रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या शांत झोप लागली पाहिजे आणि कमीत कमी लेस दॅन फिफ्टी फाय साठ वर्षाच्या आतमध्ये जर तुम्ही असाल तर सात तास तुम्हाला शांतपणे झोप घेता आली पाहिजे. Second parameter. Okay. तिसरा पॅरामीटर, सकाळी उठल्यानंतर संडासच्या भावनेनीच तुम्हाला जाग आली पाहिजे. तुम्हाला साधं सांगतो, तुम्ही रात्री उशिरा जेवले, येते सकाळी जाग लवकर? ते का येत नाही? कारण इथं अन्न पच जे असतं ना सगळं डंप झालेलं असतं, त्याचं पचन झालेलं नसतं, म्हणून आपल्याला जाग उशिरा येते. याच्या उलट तुम्ही संध्याकाळी सात वाजता जस्ट वरण भात खाऊन बघा किंवा खिचडी खाऊन बघा बरं, किंवा रात्री झोपताना तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बाजरीची भाकरी खाऊन बघा, सकाळी जाग येते की नाही.